मी Vitthal Chavan, A T G C Biotech आणि गुरु एंटरप्राइजेस यांच्या सहाय्यानं आम्ही आता फळमाशी व्यवस्थापनासाठी काही नवीन Akarsh ME नावाचं जे जेल आलंय ते जेल आता आंब्याचं मधलं मुख्य कीड जी आहे ती फळमाशी आहे.
हं. देव हां, जे झालं ते फळमाशी
तर त्या फळमाशीचं साठी हे Akarsh ME जे जेल आहे हे कसं आपण मिक्स करायचं त्याचं एक थोडंसं आपण माहिती थोडीशी मी देतो.
नियंत्रण का हां, हो देतो.
आता ह्याच्यामध्ये हा जेल आहे Akarsh ME नावाचा, हे असं ग्रीस टाईप मटेरियल असतं.
हां हां, होय. हं.
तर याच्यामध्ये आपण फिप्रोनिल पाच टक्के लिक्विड जे आहे हे आपण एक अडीचशे ग्रॅमला दहा मिली घालायचं असतं.
पाच टक्के हां, अडीचशे ग्रामला दहा.
हा, ह्याच्यात आपण थोडंसं घालू आत्ता.
हां, एक दोन दोन बस.
आता हे आपण याच्यामध्ये फिप्रोनिल मिक्स केलेलं आहे.
हं.
आता ह्याच्यात अट्रॅक्टंट म्हणजे नर आणि मादी माशी आकर्षित होणारं, त्यांना आवडणारं खाद्य आणि मारणारं किलिंग ॲक्शन फिप्रोनिल, असं माशांना बोलवून घ्यायचं, खायला घालायचं, मारायचं <laughs> मारायचं, हे असं आहे.
हां, मग आकर्षित होणारं खाद्य टाकलेलं आहे किलिंग फिफ्रोनिल आणि ते मिक्स काय केलेलं
तर हे लावायचं कसं आपण आता थोडंसं बघूया.
दाखव.
आता तुम्ही तुमच्या, मी आधी लावून दाखवतो, मग तुम्ही हे करा.
हां,
हे असं मिक्स व्यवस्थित झालं. आता हा जो चमचा आहे ना, हे असा बेस तयार करायचा आणि बेस तयार केलं की सर उभं वाढायचं असं, आलं लक्षात?
हं, बरोबर. हां, उभं. हां,
म्हणजे ते आडवं करायचं नाही आहे.
हं.
हे असं उभं राहिल्याने ते माशा खात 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 खाली जातं.
खाल खाली जातात
आता दुसरा ठिपका आपण तिथं लावूया, या फांदीवर लावूया.
ते
हा आपण असा इथं बेस बनवला, बेस बनवला आणि वरती असा हार्ड ठिपका उभा राहणं महत्वाचं महत्वाचं आहे.
वरून महत्वाचं.
आता थोडंसं तुम्ही ऑपरेट करून बघा, उभं करा असं.
मग त्याबरोबर ते सांगा तो
हां, येस, एकदम अतिशय सुंदर. हे असं जेल लावायचं.
बरोबर.
आता याच्याकडे नर मादी दोन्ही माशा येणार, हा आकर्षित होणार आणि ते जेल खाऊन मरून जाणार.
आकर्षित होणार. हं. आधी बेस केला पाहिजे, नंतर ते तुम्ही त्याला जर फाउंडेशन नाही केलं ते कमी नाही, उंच येणार नाही.
बस, सुंदर, एक नंबर ते. येस, तर ते कमी टिकणार, येस, उंच येणार नाही. म्हणूनच थोडं टिकवत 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 मग असं करायचं.
आ, म्हणून म्हणून तुम्हाला वाटलं फ्लॅट करतोय, फ्लॅट नाही, फ्लॅट फ्लॅट हां
<laughs> नाही, अगदी बरोबर. तर हे जेल जे आहे हे असं जेल लागल्यानंतर ह्याच्याकडे जी माशी येणार खायला, ते जेल खाऊन खाऊन असं हे संपतं.
ती
तर हे पस्तीस ते चाळीस दिवस वातावरणात राहतं.
वा राहतो,
म्हणजे याला पावसाने असं काही धुणार जाणार नाही, उन्हाने वितळत नाही.
जाणार नाही किंवा काय नाही. हं.
तर ह्याच्याकडे नर मादी दोन्ही अट्रॅक्ट होऊन मेल्यामुळं फील्डमध्ये आपल्या ब्रिडिंग थांबतं, नवीन माशी निर्माण व्हायचं प्रमाण कमी होतं.
बरोबर.
तर हे असं जेल आहे, ह्याचा उपयोग केला तर अगदी नव्वद टक्क्याच्या पुढे फळमाशीचं व्यवस्थापन होतं सर. तर तुमचं जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधल्या तुम्ही दोन एकर, तीन एकर, चार एकर, काय तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं, आता आपण प्रात्यक्षिक केलेलं आहे, तर तुम्ही यावर्षी त्याचा प्रयोग करावं आणि मग पुढे तुम्ही ठरवा.
हो हो, बरोबर बरोबर. हं.
फक्त लावताना समजा यावर्षी आता तुम्ही दोन एकरला लावलं.
किती? हं. हं.